आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आम्ही विजेचं बिल माफ केलेलं आहे. आणि आता आपल्याकडे ज्या उपसा सिंचन योजना आहेत, या उपसा सिंचन योजनांना देखील त्या ठिकाणी आम्ही आता योजना आणून त्यांना सोलरवर आणतो आणि त्याचा खर्च देखील अतिशय कमी करायचा. योजना आहेत त्या योजना देखील उत्तम प्रकारे आम्ही त्या ठिकाणी मांडू आणि पार पाडू. आत्ताच अजितदादांनी सांगितलं, आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आम्ही विजेचं बिल माफ केलेलं आहे. आणि आता आपल्याकडे ज्या उपसा सिंचन योजना आहेत, या उपसा सिंचन योजनांना देखील त्या ठिकाणी आम्ही आता योजना आणून त्यांना सोलरवर आणतो आणि त्याचा खर्च देखील अतिशय कमी करायचा आणि शेतकऱ्यांवर त्याचा बोजा पडणार नाही. ज्या सहकारी योजना आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी सोलरवर आणायचं आणि त्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांवर देखील बोजा पडणार नाही, अशा प्रकारची योजना आपण आणलेली आहे. आणि साडेबारा हजार मेगावॅट सोलारचं काम आपण सुरू केलेलं आहे. येत्या दोन वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज देण्याचा आमचा निर्णय आहे आणि तीही मोफत वीज आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे. आमचा जो कष्ट करणारा शेतकरी आहे, जो आपल्या शेतीमध्ये राब राब राबतो, हाडाचं काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, त्या शेतकऱ्याच्या पाठीशी हे आपलं सरकार उभं आहे. बंधू भगिनींनो, आज आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत, अनेक लाडके भाऊ बाहेर उभे आहेत, त्यांना आतमध्ये बसायला जागा मिळाली नाही कारण हा बहिणींचा कार्यक्रम होता. पण आमच्या मुख्यमंत्र्यांनी लाडक्या भावांना देखील रिकामं ठेवलेलं नाही. आज आपण शिका आणि कमवा सारखी योजना सुरू केली आहे. आमच्या भावांना त्या ठिकाणी अप्रेंटिसची योजना आहे, ज्यामध्ये दहा हजार रुपयापर्यंत त्यांचा पगार राज्य सरकार देत आहे आणि नंतर त्यांना त्याच ठिकाणी नोकरी मिळेल किंवा त्या एक्सपिरियन्सच्या भरोशावर अन्यत्र कुठे नोकरी मिळेल. अशा प्रकारे आमच्या भावांच्या हाताला काम देणं ही देखील आमची प्राथमिकता आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, कोणी कितीही टीका केली तर हे तुमचं सरकार आहे, तुमच्या भावांचं सरकार आहे. हे सरकार जनतेकरता, बहिणींकरता, भावांकरता, रयतेकरता काम करतच राहील हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.